मित्रांनो, नुकताच जो आहे तो तलाठी भरती 2023चा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा नॉर्मलायझेशनचा स्कोअर आहे तो बघायला मिळत आहे. परंतु मित्रांनो, त्यामध्ये जी तुमची अरेंजमेंट आहे ती रँकनुसार करण्यात आलेली नाही आहे. रँडमली नाव जे आहे ते अरेंज करण्यात आलेली आहे. जास्त मार्कापासून खाली मार्कापर्यंत तुमचा स्कोअर जो आहे तो ते अरेंज केलेला नाही आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला ते बघायला खूप कठीण जात आहे की कोणाला तुमच्यापेक्षा जास्त मार्क आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर PDF जे आहे ते टाकलेले आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की सगळ्यात टॉपचा मुलगा कोणता आहे आणि त्यानंतर तुमचे खाली खाली डिसेंडिंग ऑर्डरमध्ये उतरत्या क्रमामध्ये सर्वांचे मार्क दिलेले आहे. त्यानुसार तुम्हाला माहीत पडू शकते की तुमच्यापेक्षा किती मुलांना जास्त मार्क आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये नागपूरची रँक वाईज लिस्ट तुम्हाला मी दाखवून देतो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, त्याला तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन जॉईन करू शकता. बघा, रँकनुसार नागपूरची लिस्ट इथे तुम्ही बघू शकता, ओपन केलेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात टॉपचा मुलगा जो आहे या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. बघा मित्रांनो, सगळ्यात टॉपच्या मुलाला किती मार्क मिळालेले आहे, 208 पॉईंट समथिंग समथिंग मित्रांनो टॉपर आहे. याची सिलेक्शन तर इथे 100% होणारच आहे मित्रांनो, यात काहीही शंका नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, 198, 197, 196 मित्रांनो, 190च्याच रेंजमध्ये मित्रांनो जवळपास इथे बघा किती मुलं आहे, जवळपास इथे 20-25 मुलं तर 190च्या स्कोअरवाले आहे. त्यानंतर 109, 89, 189वाले 5-6 मुलं आहे. त्यानंतर 188वाल्यांचीच लाईन लागलेली आहे, 187. तर मित्रांनो, यावरून असे वाटत आहे की कट ऑफ आता 180च्या वर जाणार की काय. तर मित्रांनो, हे तर कन्फर्म आहे की जनरलचा कट ऑफ जो आहे तो 180च्या खाली नसणार आहे नागपूर जिल्ह्याचा. यावरूनच दिसत आहे ज्या प्रकारचे मार्क मुलांना मिळालेले आहे की कट ऑफ जो आहे तो 180च्या खाली तर लागणारच नाही आहे. कारण की मित्रांनो, एवढे सारे मुलं आहे 180च्या वरती तुम्ही बघू शकता, साधे 181 मार्कवाले इथे किती मुलं आहे. त्यामुळे मित्रांनो, कट ऑफ तुम्ही आता कमी राहण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. जनरलचा 181च्याच वरती जाणार आहे आणि बाकीच्या कॅटेगरीचे मित्रांनो कट ऑफ जे आहे ते 170च्याच वरती राहणार आहे, 175च्याच वरती राहणार आहे. कारण की मित्रांनो बघा किती मुलांना भरपूर मार्क मिळालेले आहे. सर्व हा नॉर्मलायझेशनचा प्रकार आहे मित्रांनो. नॉर्मलायझेशनमध्ये 50-50, 60-60 मार्क इथे वाढलेले आहे मुलांना आणि काही मुलांचे तर 50-50, 60-60 मार्क कमीसुद्धा झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा आपले मार्क बघू शकता आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन सर्व जिल्ह्यांचे तुम्हाला तिथे PDF available होणार आहे.